आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. वर्षानुवर्ष सत्तेत राहिला, पण मतदार मात्र दुःखात राहिला. रस्ते खचले, गटारं तुंबली, रोगराई पसरू लागली अन भूल थापा देऊन राजा खुर्चीमध्ये चिकटून बसला. परभणीकरांची सांगतो कथा, उबाठा पॅटर्न केली दयनीय अवस्था. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं आपण कितीही अभिमानानं म्हणत असलो तरी उबाठा गटाचे आमदार राहुल पाटील यांच्या कर्मदरिद्रीपणामुळे यांच्या मतदारसंघाकडे एक दुर्लक्षित भाग म्हणून पाहिलं जातं.
जगात जर्मनी आहे हे मान्य आहे, पण परभणी ही खड्ड्यात आहे हे सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. आज 25 ते 30 वर्षापासून परभणीचा काही विकास झालेला नाही, झिरो विकास आहे.
पाण्यासाठी होणारे हाल तर आपल्या पाचवीलाच पुजलेत. चांगले रस्ते, वापरायला पुरेसं पाणी यासारख्या मूलभूत गोष्टींसाठी देखील आपल्याला धडपडावं लागतं. हीच परवड थोडी का होईना कमी होईल म्हणून आपण राहुल पाटलांना निवडून दिलं, पण हाती काय आलं? फक्त आणि फक्त विश्वासघात.
हे परभणी दुर्दशा आहे. हे सगळे परभणी खड्ड्यात बघा ना तुम्ही, तुमचं सिटी ते कॅमेरामध्ये दाखवून द्या.
परभणी असं वाटते का तुम्हाला?
हे रस्ते खाली, घरामध्ये पाणी शिरायले.
कारण विकास झाला वाटते का परभणी?
कायच विकास झाला नाही परभणीचा.
आमदारकीच्या खुर्चीत बसून मलाई खाणाऱ्या या आमदारानं 10 वर्षात विकास तर सोडाच, पण साधं इथे तुंबलेली गटारं पण साफ झाली नाहीत, हे आपलं दुर्दैव.
काय सांगाल तुम्ही?
काहीच परभणी कवा विकास होणार नाही परभणीचा. खेडे सुधारले पण परभणी नाही सुधारले.
या कामचुकार आमदारांनी 2022 मध्ये आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात कृषी विद्यापीठात कृषी विज्ञान गार्डन तयार करू म्हणून घोषणा केली. पण बड्या बड्या बाता धोरण खातय लाथा या म्हणीप्रमाणे यांची आश्वासनं फक्त भाषणापुरतीच मर्यादित राहिली. जो आमदार 10 वर्षात रस्ते, पाणी आणि तुंबलेली गटारं यासारखे मूलभूत प्रश्न सोडवू शकला नाही, तो दिलेल्या शब्दाला तरी काय जागणार? खरं तर यांना आपण जनसेवेसाठी निवडून दिलं होतं, पण यांनी पदाचा गैरवापर करून गुन्हेगारीत आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवला. यामुळेच त्यांच्या नावावर 2 केसेस आणि कलम 506 अंतर्गत गुन्हे दाखल झाले. असे हे कामचुकार गुन्हेगार पुन्हा एकदा निर्लज्जपणे आपल्या दारात येऊन मतांसाठी विनवण्या करणार आहेत. तेव्हा परभणीकरांनो, आता वेळ आली आहे अशा विश्वासघातकी नेत्यांना भीक न घालता त्यांना चांगलाच धडा शिकवण्याची. अशा कामचुकारांना वठणीवर आणायचं आता आपल्याच हातात आहे.